तुम्ही कधी आवळ्याचे face pack वापरलेत का? आवळ्याचे face pack कसे बनवायचे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवळ्यामध्ये अ, क ही जीवनसत्व आहेत ना, ती भरपूर प्रमाणात असतात. निरोगी त्वचेसाठी दोन्ही जीवनसत्व महत्त्वाची ठरतात. आवळ्याचा जो उपयोग आहे त्वचेसाठी केला ना, तर त्वचेशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. म्हणूनच आज मी तुम्हाला आवळ्याचे 5 बेस्ट फेसपॅक सांगणार आहे, ते नक्की ट्राय करून बघा. चला येऊयात मुद्द्यावर. इन्स्टंट ग्लोसाठी आवळ्यापासून घरच्या घरी तुम्ही 5 फेसपॅक बनवू शकता. हे फेसपॅक वापरल्याने अगदी 2 वापरातच तुम्हाला फरक दिसून येऊ शकतोय. सगळ्यात पहिला उपाय, आवळा आणि दही. जर तुम्हाला सन टॅन, मुरूम इत्यादीपासून नैसर्गिकरित्या मुक्ती मिळवायची असेल तर मग हा फेसपॅक बेस्ट आहे. हा फेसपॅक तयार करण्यासाठी एका भांड्यात 2 ते 3 चमचे आवळा पावडर घ्या, त्यात 1 चमचा साधं दही तुम्ही घाला. हे मिश्रण संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करा, मानेवरती अप्लाय करा. 5 मिनिटांनंतर हळूवार मसाज करत 10 ते 15 मिनिटं ठेवून मग तुम्ही पाण्याने वॉश करून घ्या. दुसरं, आवळा आणि कोरफडचा face pack. 1 चमचा कोरफडचा गर घ्या आणि त्यात 1 चमचा आवळ्याचा रस तुम्ही मिक्स करू शकताय. इथे पावडर असेल तर पावडरही चालेल. हे मिश्रण चेहऱ्यावर तसंच मानेवरती अप्लाय करा. 3 ते 5 मिनिटं आपल्या बोटांच्या टोकांनी त्वचेला हळूवारपणे गोलाकार पद्धतीने मसाज करा. 15 ते 20 मिनिटं तसंच राहू द्या आणि नंतर पाण्याने धुवून घ्या. तुम्ही हा अँटी एजिंग face pack आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरू शकता. तिसरं, आवळा आणि हळद. हा फेसपॅक बनवण्यासाठी तुमच्याकडे आवळा पावडर, हळद या 2 गोष्टी आवश्यक आहेत, ते असायला हव्यात. आता 1 चमचा आवळा पावडरमध्ये चिमूटभर हळद मिक्स करा. आता त्यामध्ये पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट थोडा वेळ तशीच झाकून ठेवा आणि मग तयार मिश्रण 10 मिनिटांनी चेहऱ्यावरती अप्लाय करा. 10 मिनिटं ठेवा आणि मग वॉश करून घ्या. चौथं, आवळा आणि मुलतानी मातीचा फेसपॅक. या फेसपॅकसाठी गुलाब पाणी, मुलतानी माती आणि आवळा पावडर या गोष्टी एकत्र करून तुम्ही एका वाटीत मिक्स करायच्या आहेत. तयार मिश्रणात 15 ते 20 मिनिटं चेहऱ्यावरती अप्लाय करा. हे मिश्रण तुम्ही आठवड्यातून 2 वेळा वापरू शकता. पाचवं, आवळा आणि मध. आता 1 चमचा मध घ्या आणि त्यात 1 चमचा ताज्या आवळ्याचा रस मिक्स करायचा आहे, हे लक्षात असू द्या. यामध्ये पावडर अवॉइड करा. हे मिश्रण संपूर्ण चेहऱ्यावरती आणि मानेवरती लावा आणि काही मिनिटं बोटांनी हलक्या हाताने मसाज करत 15 मिनिटं ठेवून मग तसंच तुम्ही चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. वीकली 3 ते 4 वेळा तुम्ही हा उपाय इझिली ट्राय करू शकता. जसं आवळ्याचा रस पिऊन त्वचेला आणि केसांना फायदा होतो, तसंच हे फेसपॅक वापरल्याने तुम्हाला इन्स्टंट ग्लो मिळायला सुद्धा नक्की फायदा होऊ शकतो. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.